Yugendra Pawar यांच्यासाठी मैदानात उतरलेल्या Pratibha Pawar यांच्यावर Ajit Pawar यांनी निशाणा साधलाय. आतापर्यंत कधी प्रतिभा काकी बाहेर आल्या का, आत्ताच का नातवाचा पुळका आला अशा शब्दांमध्ये Ajit Pawar यांनी Pratibha Pawar यांना टोला लगावलाय. मी काय खताडा पिताडा आहे का, मी बारामती तालुक्याची वाट लावली का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. एवढा का पुळका आला होता हे निवडणूक संपल्यानंतर काकींना विचारणार असल्याचंही Ajit Pawar म्हणाले.
एक्क्याण्णव पासून आमदार केलं, खासदार केलं, तेव्हापासून कधी प्रतिभा काकी आल्या बाहेर? आताच म्हणजे काय नातवाचा पुळका आला मला तर काय कळलं नाही. जर एक एक मिनिट एक मिनिट जर मी खाताडा पेताडा काही गंजाडी पिंजाडी असतो तर गोष्ट वेगळी. त्यानं वाटोळ केलं बारामतीचं, ही फार बाद झालेला आहे. आता ह्याच्या हातात बारामती ठेवली तर फार बारामतीची ही वाटच लावेल, असं काही असतं तर गोष्ट राजेश बरोबर आहे. मी काही टीका समोरच्याला करायला गेलो तर ती माझा आहे पुतण्या, ती आहे मुलासारखा. पुन्हा आम्हीच आमच्या घरातल्यांची एकमेकाची निकाती निकाती करतोय असं होईल, नाही तर असं केलं की पुन्हा आमचा नाभिक समाज नाराज होणार, दादानी असं केलं. त्यामध्ये ते मला करायचं नाही. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, भावनिक त्या ठिकाणी होऊ नका. मी काकींना इलेक्शन झाल्यावर विचारणार आहे काय एवढा पुळका आला होता त्या नातवाचा तुम्हाला, त्यावेळेस मी विचारेन, परंतु आता विचारण्याची वेळ नाही.
Ajit Pawar यांच्या विधानानंतर Sharad Pawar यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पाहूयात.
अनेकदा आले, याच्या आधी आले, याच्या आधी सुद्धा आले. मा इथं माझ्या फारशा वेळेस कधी फारसं फरायचं नाही, बाकी सगळ्यांच्याच माझ्या घरचे बहुतेक सगळे लोक येतात.
Zee चोवीस तास.